अ, नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी डॉक्टर बापूराव चोपडे. अ, आज आपण आपल्या पेरूच्या बागेला हे जे फंगी प्लस आहे, निमॅटोड किंग म्हणतात त्याला, हे आपण पाण्यातून सोडणार आहे. तर हे का सोडायचं बघा, पेरूच्या बागेला सध्या पाहण्यात येत आहे की जास्त प्रमाणात निमॅटोड्स प्रत्येक शेतकऱ्याच्या बागेला निमॅटोडचा अटॅक होत आहे. त्यासाठी हे औषध सोडायचं. हे औषध अशा प्रकारे काम करतं की समजा एखाद्या बागेमध्ये निमॅटोड असेल तर निमॅटोडला डिस्ट्रॉय करतं, त्या अ, झाडाच्या मुळावर झालेल्या गाठी फोडतं आणि नवीन रूट्स त्याला तयार होतात. आणि दुसरा एक काम करतं की ते ॲज अ प्रिव्हेंटिव्ह म्हणून, समजा एखाद्या बागेला निमॅटोड नसेल तरीसुद्धा हे जर आधी आपण सोडलं तर आपल्या बागेला निमॅटोड होत नाही, आपली बाग पूर्ण सेफ राहते आणि समजा मुळ्या जरी बंद असतील तरी त्या ॲक्टिव्ह होतात. पावडर फॉर्ममध्ये आहे हे, एकरी एक किलो आपण सोडावे. आता आपण या ब्लोअरमध्ये टाकत आहे. आता हे आपण फंगी प्लस दिला, तर दुसरं एक आहे बघा सॉईल टार्झन. ह्याच्यामध्ये नीम ऑइल, करंज ऑइल, काही हार्बर प्लांटचा एक्स्ट्रॅक्ट आहे. हे जर आपण दिलं, हे सुद्धा निमॅटोडसाठी काम करतं. म्हणून हे नीम ऑइल पण आपण त्या फंगी प्लस बरोबर सोडत आहे. एक लिटर आहे. याच्यामुळे प्रचंड कडवटपणा येतो आणि निमॅटोड सुद्धा कंट्रोल होतात. Okay, thank you.